भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली ओबीसींचे महाएल्गार मेळावे सुरू आहेत. सांगलीमध्ये मेळाव्याचं आयोजन सुरू आहे. तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स हा सांगली जिल्ह्यातूनही या मेळाव्याला आहे आणि त्यामुळं हा एक मेळावा यशस्वी व्हावा अशा पद्धतीनं अनेक कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. मुळामध्ये ओबीसीचं जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनला धक्का लागू नये अशी सगळ्या ओबीसी बांधवांची मागणी आहे आणि ती काय चुकीची मागणी अशातला विषय नाही, ती रास्त मागणी आहे. ओबीसीच्या जातीची संख्या 346 महाराष्ट्रामध्ये आहे. मंडल आयोगानं जेव्हा महाराष्ट्राची यादी दिली तेव्हा 365 जातींची यादी दिली होती, पैकी 346 जाती आता आपल्या महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहेत. 27% जे आरक्षण आहे ते आरक्षण या लोकसंख्येच्या प्रमाणे अजून अनेक जाती अशा आहेत की त्यांच्यापर्यंत त्याचा लाभ पोहोचलेला नाही. म्हणजे आता मी इथून उठून जर बाहेर पडलो तर पालात राहणारी एक 200 पालं जत शहराच्या आजूबाजूला भेटतील की त्यांच्याकडं रेशन कार्ड नाही, त्यांच्याकडं मतदान कार्ड नाही, त्यांच्याकडं आधार कार्ड नाही, त्यांना गावाचा कुठला पत्ता नाही. म्हणजे असे अनेक बहुसंख्य लोक आहेत. त्यामुळे आमची मागणी अशी होती की बाबा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये. राज्य सरकारचं मी विशेष अभिनंदन करेन की राज्य सरकारने ही भूमिका ठाम घेतली की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणार आणि तशा पद्धतीनं विशेष अधिवेशन बोलवून महाराष्ट्रातील मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण दिलेलं आहे. आणि आता आमचं म्हणणं असंच आहे की जे मराठा समाजाला वेगळं 10% आरक्षण दिलंय ते अपवादात्मक परिस्थितीत दिलेलं आहे हे सिद्ध करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे. विरोधकांनीही राज्य सरकारच्या खांद्याला खांदा लावून तामिळनाडूमध्ये 50% वरचं आरक्षण जे सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं ते अपवादात्मक परिस्थिती तामिळनाडू सरकारनं सिद्ध सुप्रीम कोर्टामध्ये केली आणि आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच वेळ येणार आहे की अपवादात्मक परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलेलं टिकवण्यासाठी राज्य सरकार आणि विरोधकांनी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून काम करावं. ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही कसलाही धक्का लावू नये.